विद्या लाती नई कल्पना, सांभळो, विद्या लाती नई कल्पना, कल्पना लाती नए विचार, नए विचारों से मिले ज्ञान, ज्ञान बनाए हम सबको महान, हम सबको महान। Knowledge is power. सांभळो, नॉलेज is power. ई संकल्पना, ई गुड थॉट्स, ई सुविचार जन समजगो वो आपणे संस्था अध्यक्ष रमेश नायक साहेब, उंदून साथ देवाळे उपाध्यक्ष मोनिकाताई जाधव साहेब, जाधव मॅडम, राहुल नाईक साहेब, अर्चित नाईक साहेब, केंद्र प्रमुख उत्तम काणिंदे सर, केंद्र प्रमुख आर बी पवार सर, अरुण राठोड सर, वजे मंचे पर जे जो पामण सर से ये प्रायमरी शाळा मुख्याध्यापक, माध्यमिक शाळा मुख्याध्यापक आणि विद्यार्थी बालबालिका से पालकवर्ग आता रेवाळ म्हणजे जो जो काम करे से जय सेवालाल. नॉलेज is power is म को पहिले समज में ना समजो આપણે रमेश नायके साहेब ये तालुका सत्तर हजार गोरमाटी रच उंदूर इसे गटला माई रच कत गटला माई के जाय रस्ता छे, घरेर वातावरण छे को अभ्यास कर सकत सबचारू, पण उंदूर नॉलेज is power समज गो तो वो सबसे आपण सबचारू सारू वो आता शाळा काढे, शाळा कोणी हॉस्टेल सुद्धा काढे, किनवटे नांदेडे जो सबचार आपण रकाड सकानी उंदूर आपले पालकेर खेती कम कम वेरी रकाड सके नाही कारण आणि आता एकदम सुसज्ज लायब्ररी छ, कम्प्युटर छ, से सुविधा किदे आणि આપણો समाजेर આપણો सबचारू भलो करे सारू अहोरात्र मेहनत करत, रातभर मेहनत करत आते मुख्याध्यापक से से शिक्षक लोग तो ये संधीर बेटा तुम से फायदा लेनो. अब हम देखे ट्रॉफी मळगी તમાર સબચાર સારું ક્વોલિટી છે તમાર સબચાર से सबचारे क्वालिटी छ कोई हानू पालक केर छे मार छोराना आई नहीं जाय नहीं. प्रत्येक विद्यार्थी स्वतः विश्वास रखाडो बेटा मग कर सकूचू माती वच मन का वेणी हानो तीन प्रश्न स्वतः विचारेरो आणि काम करेरो. તમાર મુખ્યાધ્યાપક एर माध्यमिक एकदम बढ़िया मन क्या मळगो आंगेरे मन क्या आचो येतो बिचारो अबे आप सबच्या मुख्याध्यापक आचो मळगो वदन हम बात करे थे सर मग सर मग मन को सर हमार सबचार सारू चार हजार पाच हजार दस हजार मिळायला लागे तो पण मग सबचारू भले करू छु वंदूर आचो इच्छा छ वनु सारू आचो टाळी वजाव कोणा नाईक साहेब खूप रमेश नाईक साहेब तम शाळा काढे खूप आचो काम किदे पण साहेब आबा जमानो खूप बदलगो. अब टेक्निकल नॉलेज चावचं सबचारू सारू आणि से सबचारून आपण नोकरी देवाची वर सारू अगर इथून रोजगार मळगो तो ऊन रोजगार मळे सारू आपण टेक्निकल कॉलेज चावचं. तो तमार सामू कॅपॅसिटीचं, तमार सारू पावरचं शे तमार कंच एखादो आजू जसो युनिट ई काढे वसो अगर तम एखादी टेक्निकल कॉलेज लाय तो समाजेर खप भलो जाय. तेव्हा हा आपले सारू ती अपेक्षा करू मग टेक्निकल कॉलेज हे सबचारू सारू तम लावो आणि तम सुद्धा वर आजचो फायदो लेणो. तो साहेबेर आणि मॅडमेर कामे सारू त्रिवार टाळी वजान जोरदार स्वागत करो, अंदर प्रोत्साहन करो आणि ही कार्यक्रम सारू तमेन सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबूचो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.